Dhule जिल्ह्यातील विकास कामांचा बेभरोशावर संबंधित अधिकाऱ्यांवर कुठलाही वचक नाही. विकास कामांचा निधी केवळ दलित असल्याने नाकारले. आगामी निवडणुकीत सर्व आंबेडकरी बहुजन समाजाला एकत्र करून ताकद दाखवू. कपिल दामोदर. सोमवार दिनांक 11 मार्च 2024 रोजी धुळे येथील लोकप्रिय दैनिक आपला महाराष्ट्र धुळे कार्यालयात पत्रकार भवन, साक्री रोड, धुळे येथे भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने धुळे जिल्हाध्यक्ष दादासो कपिल दामोदर यांनी पत्रकार परिषद आयोजित केली. या प्रसंगी विविध वृत्तपत्रे, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित होते. यांच्यासमवेत धुळे जिल्ह्यातील होणाऱ्या विकास कामांना विकास कामे करताना कुठल्याही प्रकारच्या कायदेशीर बाबी न तपासता धुळे जिल्ह्यातील संबंधित अधिकारी बेकायदेशीरपणे मान्यता व निधी देणार आहे, अशी बाब समोर आली. जिल्हा परिषद धुळे येथील रस्ते, मार्ग व पूल, जनसुविधा, तीर्थक्षेत्र इत्यादी असलेल्या योजना तसेच धुळे महानगरपालिकेतील संबंधित प्रशासकीय अधिकारी हे दलित वस्ती सुधार योजना व नगरोत्थान या योजनांना धुळे जिल्ह्यातील विकास कामांचा नियोजन बजेट होणार आहे. हा शासनाचा पैसा तो योग्य ठिकाणी कायदेशीर पद्धतीने खर्च केला पाहिजे. या विकास कामांना तांत्रिक बाबी न तपासता विकास कामांचा प्रस्ताव संबंधित अधिकारी माननीय जिल्हाधिकारी साहेब धुळे यांना पाठविण्यात येणार आहे. जिल्हा परिषद धुळे व महानगरपालिका धुळे विकास कामांची तांत्रिक बाबी तपासणी केल्याशिवाय कुठल्याही मान्यता देऊ नये, निधी देऊ नये. या मागणीचे निवेदन सोमवार दिनांक 11 मार्च 2024 रोजी नितीन गावडे धुळे यांना भीमशक्ती या सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय दादासो कपिल दामोदर यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. निवेदन दिल्यानंतर पत्रकार परिषद घेण्यात आली.
मी मराठी पत्रकार संघाच्या सगळ्या निवडून आलेल्या पत्रकार बांधवांचं मनापासून भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने अभिनंदन करतो सर्वांचं. आणि गेल्या काही वर्षापासून भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने धुळे जिल्ह्याचा विकास कसा होईल, धुळे जिल्ह्याचा आणि धुळे शहराचा ग्रामीण भागामध्ये विविध ठिकाणी रस्ते, गटारी, पथदिवे, त्यानंतर जनतेला लागणाऱ्या सुखसुविधा या कशा होतील आणि होणाऱ्या बेरोजगारी, वाढत्या बेरोजगारीचं लक्षात घेऊन रोजगार कसे येतील आणि बेरोजगारांना रोजगार कसा मिळेल या दृष्टिकोनाने भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या 4-5 वर्षापासून मी पाठपुरावा करीत आहे. परंतु धुळे जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्याचा निधी वेगवेगळ्या स्वरूपाचा विविध योजनांच्या अंतर्गत असतो. मग तो दलित वस्ती सुधार योजना असेल, शहराला नगरोत्थान असेल, ग्रामीण भागाला जनसुविधा असेल, रस्ते, मार्ग व पूल, 30 54 50 54 जनसुविधा, तीर्थक्षेत्र असे विविध स्वरूपाच्या योजना असतील. या विकास कामांना मिळणारा निधी हा जिल्ह्याला असा बजेट असतो. तर आमच्या निदर्शनास अशी बाब आली की या सगळ्या योजनांचा निधी जो काही वर्ग होणार आहे त्याला काही मान्यता मिळतात, प्रशासनाच्या मान्यता जिल्हाधिकारी साहेब देतात, परंतु त्या कामांना तांत्रिक बाबी ज्या लागतात म्हणजे ते प्रस्ताव असतील, रस्त्याचे इस्टिमेट असेल, आराखडे असेल, अंदाजित किंमत किमतीचे त्या ठिकाणी तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या कायदेशीर आहे की नाही याची शहानिशा केली आहे की नाही, का परस्पर मान्यता दिला, मग हा निधी जर योग्य योग्य ठिकाणी खर्च होतो की नाही होतो, यासाठी आम्ही भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या सगळ्यांची बाबी तपासणी करून मान्यता आणि निधी वर्ग करण्यात यावा, त्याशिवाय करू नये असं. आणि या संदर्भातच आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतो आहे. दुसरी बाब अशी की धुळे जिल्ह्यामध्ये वाढती बेरोजगारी, वाढती महागाई यासाठी धुळे जिल्ह्यामध्ये धुळे शहराचा विकास आणि जिल्ह्याचा विकास करायला कोणी पुढे येत नाही. गटातटाचं राजकारण सुरू आहे. विविध पक्ष संघटना देखील आवाज उचलत आहे, परंतु विकास हरवलेला आहे धुळे जिल्ह्याचा. मग हा विकास कसा होईल आणि धुळे जिल्ह्यामध्ये बाहेरचे उद्योजक कसे रोजगारासाठी येतील आणि रोजगार मिळेल या दृष्टिकोनाच्या दृष्टिकोनाने आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली आहे.
तर मग त्याच्यासाठी तुम्ही काही सुचवणार आहात की काय केलं पाहिजे म्हणजे बाहेरच्या लोकांनी?
सगळ्यात मोठी बाब अशी आहे की गेल्या काही वर्षापासून मी धुळे जिल्ह्याचा विकास कसा होईल यासाठी पाठपुरावा करतोय, परंतु आम्हाला केवळ भीमशक्ती या सामाजिक संघटनेचा निळा झेंडा आहे आणि मी दलित चळवळीत काम करतो म्हणून टाळाटाळ करताय असं माझ्या निदर्शनास आलं. आणि मग जर असं होणार असेल तर आगामी निवडणुकामध्ये सगळ्या आंबेडकरी समाज आणि बहुजन समाज सगळ्या पक्ष संघटनाला एकत्र करून आम्ही धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी आवाज उचलू आणि मग होणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची आमची ताकद आम्ही निर्माण करू, असा इशारा मी या ठिकाणी देतो.
यावर काय सांगाल?
हो, बरोबर आहे, परंतु विषय असा आहे की विकास करण्यासाठी शिक्षण आणि धुळे शहराला आणि धुळे जिल्ह्याला जो आजार आहे त्याला योग्य डॉक्टर लागतो. सगळ्या पक्षाचे, माझा काही कोणताही पक्ष असो, काँग्रेस असो, बीजेपी असो, कोणताही पक्ष असो, लोकसभा आहे, विधानसभा आहे, या आगामी निवडणुकीमध्ये ज्याला शैक्षणिक पात्रता आहे, जो शिकलेला व्यक्ती, त्याचं शिक्षण पात्रता पहिले त्या फॉर्मवर भरावं. नंबर 2, त्याचे उद्योगधंदे काय. आणि माझं आपल्या माध्यमातून जनतेला आव्हान करतो की परत तेच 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 करू नका. जर धुळे जिल्ह्याला आणि धुळे शहराला जर विकास पाहिजे तर जनतेने सुद्धा सावध होणं गरजेचं आहे. लायक उमेदवाराला निवडून द्या, एवढंच विनंती आपल्या माध्यमातून मी करतो.